बघू शकता मित्रांनो तुम्ही, आज आम्ही सराव पल्ल्यासाठी आलेलो होतो आणि आमच्या सुभेदारला मित्र आमचे गरम करत आहे. बघू शकता तुम्ही कोणत्या प्रकारचे चालू आहे ताल आहे. सुभेदार कसा खतरनाक करताय. अक्षयभाऊ जोगी सुट्टी मेकर. बघू शकता तुम्ही, संपूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व काही बघायला मिळेल. बघा कसा नंदी थनथन करताय सुभेदार. आता आम्ही फेऱ्यासाठी जाणार नाही. आमचे सर्व मित्र, युवा मित्र, आजकालची सर्व युवा पिढी जलाल किड्याची, त्यांना खूप मोठा नाद लागलेला आहे या बैलगाडीचा. बघू शकता तुम्ही, हा सौरभ भाऊ चिकटे आहे, लाल शर्टवाला, खतरनाक सुट्टी मेकर आहे तो जलाल किड्याचा. बघू शकता तुम्ही. यानंतर फेरा होईल. बघा तुम्ही कसं दौडते आमचा सुभेदार आणि अक्षय यांचा बसंती. आणि याच्यानंतर आमचा हा बाजी आहे. बघू शकता, नवीन खोंड आहे आमचा, ह्या तयार करायला घेतला आहे. खूप फुर्त आहे याच्यामध्ये. हा बघू शकता तुम्ही. आणि हा अजय भाऊ चौधरी यांना पकडून आहे, पण अजय भाऊ चौधरीला पण हा ऐकत नाही. आता बघू शकता तुम्ही कसं त्यांना घेऊन जातात जोरात बैलाला. बघा बघा आणि किती जोरात ताल चालू आहे याचा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.